आज आम्ही चाललो आहोत माचाळला. अर्धा घाट झालेला आहे माचाळचा. पोशीच्या बेनगे पोशी रेल माचाळची राईड घेतला आम्ही. अर्धा घाट जवळजवळ चढलेला आहे आणि इथनं हे सह्याद्रीचं जे काही दृश्य दिसत एकदम रम्य, अद्भुत. दुपारच्या उन्हामध्ये आपण इथे आता डोक्यात आणि ढगांची सावली एका ठिकाणी व्हिडिओ दिसत असेल. पठारी भाग लागलेला आहे आम्हाला वरती. नंतर इथे थांबलोय आणि थंड हवेचा असं आहे. व्ह्यू असा आहे की सेंटर पठार आहे, इकडे बाजूला पठार आहे आणि सह्याद्रीचे दर्शन होत आहे. इकडे बघितलं तर घनदाट झाडी आहे. हिरवळ आली असल्यामुळे नजारा एकदम जबरदस्त आहे. चढावरचा रस्ता थोडा पावसामुळे खडी वाहून गेले, पण जसं वरती येत गेलो तसं रस्त्याची कंडिशन सुधारलेली आहे. हा रस्ता काही दिवसापूर्वीच नवीन केलेला दिसतोय. मेंटेनन्स चांगला आहे असं म्हणता येईल. हे खाली कुठलं तरी गाव आहे, घरं दिसत आहेत खाली. या गावातच आपण आता वरती आलो बहुतेक. इथे पण कचरा आहे, लोकांनी सुरुवात केलेलीच आहे.
ए, हिला काय
थोडा वरती गेल्यावरती अजून एक व्ह्यू तुम्हाला बघायला मिळेल.
माचाळ गावात गाडी लावून आम्ही चाललो आहे मुचुकुंदी ऋषींचं मंदिर बघायला. इकडे खाली वाडीमध्ये गाडी लावली आहे, तिथून इथपर्यंत चालत आलो आहे. अर्धा trek झाला आहे आमचा, जरा ब्रेक घेतला आहे, चिकी खातोय. इथून अजून आता चढून जायचं आहे.
हे सांगशी मुंगी आहे पायाखाली.
काही लोक एक्सायटेड आहेत, काही लोक टेन्शनमध्ये आहेत. अजून 15 मिनटं तरी लागतील असा अंदाज आहे, बघूया. घनदाट जंगल चालू झालेलं आहे, सावली लागली आहे. उन्हातनं चालून आम्हाला डोकं तापलेलं होतं, त्यामुळे निसर्गाने लगेच आमची सोय केलेली आहे. दाट झाडी दोन्ही बाजूला, वरती झाडांचं आच्छादन, खाली सावली आहे. आणि इकडे खळखळून वाहणाऱ्या धबधबा आहे बहुतेक.
पायाखाली बघून चला रे.
मुचुकुंदी नदीचा उगम इकडनंच होतो, त्याच्यामुळे ही काय वेगळी गोष्ट नाही पाण्याचा आवाज येणं. नीट कान देऊन ऐका.
तिथे दिसतंय.
नीट चालला रे, घसरायला होतंय. गार्गी कुठे घुसलीस?
दगडात ना चाल.
दगडीवर चालायचं होतं.
थोडीशी कसरत आहे. हे इथे एक कुंड लागलेला आहे आणि आमच्या बिसलेरीची वाट बघणाऱ्यांची सोय झालेली आहे. जवळचा पाण्याचा स्टॉक संपला असेल तर इथे नक्कीच थांबू शकता. वरती जायचा रस्ता शोधायला लागतो. इथे पाणी बघूया आपण. पिण्यासाठी उत्तम पाणी आहे. मुलं पाण्याची पाहणी करतायत. कुंड बांधलेले आहेत.
ते काय बाबा, ते फिरतात.
पाण्यातले गेले आहेत.
साठी वाजता तर वाहतं पाहिजे.
हो, ते फिरतात ते.
हे वाहतं नाही पाणी, खदूळ आहे तिथे.
अर्धा तास झाला आम्ही चालतोय. एक ग्रुप मगाशी लागला वाटेमध्ये, त्यांना विचारलं, ती मुलं बोलली अर्धा तासाचा trek आहे, थोडंसं चढ आहे. अर्धा तास चालून आम्ही अर्ध्या रस्त्यात पोचलो. अजून एक दुसरा ग्रुप वरून येत होता, त्यांना विचारलं, ती मुलं बोलतात अजून अर्धा तास आहे. अर्धा अंतर चालून पण अर्धा तासच ऐकल्यावर मंडळींची आवाज जरा टाईट झाली. मागून अजून एक लेडीजचा ग्रुप आला, त्यांना विचारलं, त्यांनी सांगितलं आता थोडंसंच बाकी आहे. तेव्हा आमची लोकं चालायला तयार झालेत. बरंच मागे सोडलं आहे त्यांना पण. आणि या पुढे पायऱ्या म्हणाव्या तशा नाही आहे, दगडी वाट आहे. दगडी वाट आहे, त्यामुळे आपण आपल्या जजमेंटप्रमाणे पावलं टाकायला लागतात. प्रॉपर पायऱ्या जिथे असतात तिथे सुद्धा दम लागतो, कारण एक पायरी संपली की लगेच दुसऱ्या पायरीसाठी पाय उचलायला लागतो, तिथे थकवा जास्त येतो. अशा ठिकाणी आपण आपल्या फिटनेसप्रमाणे पावलं टाकू शकतो, जिथे असा रस्ता आहे तिथे. चला, किती जण आली? तिघं आली, चौघं जण अजून बाकी आहेत. अरे बापरे,
डोंगराच्या मागून उगवते.
शिवाजी महाराजांचे मावळे जसे गड चढून यायचे. अटीतटीचा trek आहे. गिरिजा काय ऐकायला तयार नाही आहे.
श्लोक चल,
आमचे मावळे आज दमलेले आहेत.
इथे येऊन बस. ए लवकर ये श्लोक.
आता पाय जरा जड व्हायला लागलेले आहेत. Don't give up, only 10 minutes.
आम्हाला बोलू नका म्हणून 10 मिनिट्स बोलता आणि असता एक तास.
अजून एक टप्पा चढून वर आलोय. शेवटचा टप्पा खूपच उंच वाटतोय. दम तर नक्कीच लागलाय, पण गड फायनली सर केलाय. त्या तिकडे आम्ही गाड्या लावलेत. चला, हे आलं. एक ग्रुप होता पर्यटकांचा, चाललेला आहे परत. आणि हे आहे डेस्टिनेशन मुचुकुंदी ऋषींची गुहा.
जावडी रोड मधले ते आले जात आहेत ते.
ओळखलं?
हा, ओळखलं म्हणजे त्यांनी विचारलं तुम्ही कुठून आलात, सांगितलं राज्यातलं.
हां हां, अच्छा,
आगरे हॉलच्या इकडे.
ओळखी लोक पण भेटतात इकडे.
आलं मंदिर, चल जाऊया. ही छप्पर.
हा जो नजारा आहे सह्याद्रीच्या टॉप पॉईंटला आम्ही आहोत. I think कोकणातला सह्याद्रीचा सगळ्यात उंच पॉईंट माचल, मुचुकुंदी ऋषींचं मंदिर आणि गुहा. आणि याच्यामागे सह्याद्रीचं अजून एक रूप बघायला मिळेल आपल्याला. हे आहे मंदिर.
जाऊ का आम्ही बाबा?
थांब, हा आहे नजारा, खतरनाक व्ह्यू आहे एकदम. ऑलमोस्ट शिखरावर आहोत आम्ही.
पाहिजे
बापरे,
हो. एवढा उंचावर.
सही आहे. पुढे नको जाऊ.
माझ्या
आलंय काशीला पोचलेलो शेवटी आपण. हां,
हे उतरून जायचं आता, ज्याला जायचं त्यांनी.
त्याच्या मंदिरात पोचलोय. हा असा रस्ता आहे खाली उतरायचा. ऋषींचं इथे काय म्हणतात ध्यानस्थान आहे. आणि खाली लाद्या लावल्यात. इकडनं बाहेर व्ह्यू पॉईंट आहेत.
सावकाश.
माझा नाही पूर्ण घंटा वाजवायची.
तिकडे एक रस्ता आहे, कुठला आहे तो काय माहिती.
ते गुहेच्या खाली एक विहीर आहे. बघितली का विहीर? पाणी कसं आहे?
पाणी बघितलं ना, तिकडे बांबू लावले.
काय पाणी आलं नाही का? मोटर बंद आहे.
हा, तिकडे नको जाऊ, इकडे ये, इकडे ये. ए.